नमस्ते, मी सौरभ इंदुलकर. समस्त इंदुलकर परिवार यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिवाळीच्या निमित्त तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आता जाणार आहोत दिवाळी पहाटेच्या प्रोग्रामासाठी.
सुंदर अशा या दिवसाच्या सुरुवातीला तुम्हा आम्हा सगळ्यांच्या लाडक्या आदरणीय वंदनीय दर्शनताई चरणदास म्हात्रे आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व माझ्या ताईंचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. श्री छत्रपती शंभूराजे संघ आपण यावं आणि आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दैवतांचं पूजन होत आहे. दर्शनताईंना विनंती करतो की मा सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि पुष्पहार घालावा.
ये या वाती पेटवा.
जगन्नाथजी, आपण पुढे यावं.
या वाती पेटवा. ती मेणबत्ती पेटव. दोन्हीकडचे वाती
घेतलं.
दादा, तू शिवाजी महाराजांच्या
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा महेंद्रजीला विनंती करेन की एका बाजूला दिव्यत्वाची ज्योत पेटवावी. शिवाजी महाराज की जय! भवानी. हा, आणि तदनंतर या ठिकाणी पुन्हा एकदा दर्शन आणि सर्व येस येस, विशालजी मडवी यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाला प्रारंभ करावा.
विशाल मडवी.
देवताला, परमेश्वराला प्रिय असणारा श्रीफळ. हर हर. श्रीफळ वाढवला आणि या कार्यक्रमात सहभागी झालेल्या माझ्या सर्व दिवावासियांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. समईची एक वात प्रकाश देऊन आपल्या हृदयातला, आपल्या मनातला अंधार दूर करते. हा दिवा. आणि सगळ्यांना विनंती करेन की आपण जाऊन या ठिकाणी पणती पेटवायची आहे. सगळ्यांना सगळ्यांना विनंती करेन, पुरुष मंडळी, आनंदाच्या उत्सवाला प्रारंभ झालाय. सगळ्या माझ्या ताई आणि पुन्हा एकदा गार्गीला विनंती करेन की आपण आपली संस्कृती चालू ठेवावी. हा.
सगळ्यांना विनंती, म्हणजे दुसरे छत्रपती सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजिले जात म्हणजे छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी, मृत्यूला मारण्याचं धाडस बाळगणारा, रणरंगातील झुंजाराचा छावा, छावा राजाचा खरा शिवाजी भाग्याच्या झेंड्याचा. या ठिकाणी शंभूराजे संघटनेच्या वतीनं सुंदर असं दिवाळी पहाटचा कार्यक्रम आपण साजरा करतोय. रुपालीजी देशमुख, वर्षा संकेत म्हात्रे अशा सर्व उपस्थित असलेल्या माईमाऊलींचं आम्ही स्वागत करतो. एका बाजूला आपल्या हातानं एक दिव्यत्वाची ज्योती पेटवणं, प्रकाशमय वातावरण निर्मिती करावी, फटाक्यांची आतिषबाजी.
अरे येत नाही वाण्यात गाव
दिवा माझ्या देशासाठी, एक दिवा माझ्या आई वडिलांसाठी, एक दिवा सीमेवर लढणाऱ्या जवानांसाठी. आपली संस्कृती, आपली परंपरा जपत असताना दिवा शहरामध्ये श्री छत्रपती शंभूराजे संघटने.
आपण हे पूर्ण येत नाही अँगल निघायचं बघा, लक्ष दे.
नाही ना.
इथं हाय येऊ नका इथे.
जन्मापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्यावर जेवढे वाईट प्रसंग आले असतील ना, तेवढे कधीही आणि कुणावरही आले नसतील. परंतु तरीही आपत्ती समयी सावरायचे कसे, दुष्ट शत्रूंना हरवायचे कसे, याचे आदर्श व्यवस्थापन शंभूराजात दिसून येते. कपाळावरील रेषेत नाही तर कपाळावरील घामात त्यांचा विश्वास होता. परिणामी त्यांनी स्वराज्य केवळ टिकवलेच नाही तर कित्येक पटीने वाढवलेही आहे. मित्रांनो, स्वराज्यासाठी त्यांचा देह चंदनाप्रमाणे झिजला आणि म्हणूनच आज तुमचा आमचा देव देव्हाऱ्यात सजला.
शिवरायात स्वराज्याची तळमळ तर शंभूराजात साम्राज्याची धडपड होती. शिवराय एक लहर तर शंभूराजे सुनामी होते. शिवराय वादळ तर शंभूराजे चक्री वादळ होते. तेव्हा शंभूराजांना वगळून महाराष्ट्रातच काय तर भारताचाही इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. मित्रांनो, फंद फितुरी करणारा व स्वराज्य कार्यात अडथळा आणणारा मग तो कुणी का असेना, त्याचे हात पायच काय तर शिर कलम करण्यास, त्याला हत्तीच्या पायाखाली देण्यास वा त्याच्या कडेलोट करण्यास शंभूराजे कधी कचरले नाही. न्याय म्हणजे न्याय, म्हणूनच म्हणते, पाहुणी तुमचे शौर्य मृत्यूही नतमस्तक झाला, पाहुणी तुमचे शौर्य मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा अमर झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा अमर झाला. अरे मृत्यूलाही मात द्यायचा होता त्याचा कावा, अरे मृत्यूलाही मात द्यायचा होता त्याचा कावा, निधड्या छातीचा असा एकमेव छावा, एकमेव छावा. जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. धन्यवाद.
टाळ्या वाजवा. वा, क्या बात है. अप्रतिम.
रूप देखणं रेखीव बांधा फुलामध्ये भाळी, नाकात नथन गळ्यात डोळं अंगात टाकली चोळी. टक लावून काय बघताय, टक लावून काय बघताय कोण, विचारते तुम्हाला गोडीत.
अह. खरं.
सांगा ना कशी दिसते मी, कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
लय भारी.
सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
क्या बात है, लय भारी.
मला नजर लावल कुणी, पदरात घातली गाणी. काळीज माझं धडधड करते, काळीज माझं धडधड करते, बघा की तुमच्या.
ओहो!
सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
अप्रतिम. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. काय सांगायचं, ही कशी दिसते लय.
हल हल हल. हल हल हल.
स्वर आधी अर्घळवर येतात, तबल्यावर येतात, मृदुंगावर येतात आणि मग मुखातून येतात. त्यांचं सुंदर सादरीकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
हा शोधून शिनला जीव तारे, साध तुला हे पोचल का? दारोदारी हुंडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज बिहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का? बघ उघडून दार रंगातला देव गावल का? बघ उघडून दार रंगातला देव गावल का? ताण्या बाळाच्या हसऱ्या डोळ्यात तो नाच रंगुनी संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी उडी जो घागरी, तोच नाता घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली, भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का? बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का? बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का? राहतो माऊलीच्या जिवारात जो, डोलतो मातलेल्या शिवारात जो, जो पुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो, दाटूनी तोच आभाळी उथंबतो, नाचवे भिजतो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊन लाट येते किनाऱ्यावरी, डोल साऱ्या जगाचाही तो सावरी, राहतो तो मणी या जगी जीवनी, एक पाषाण.
आणि तो सांग मावळता बघ उघडून दारात रंगातला देव गावल का, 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 देव गावल का, देव गावल का.
अप्रतिम.
Hello. Hello, hello, hello. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
जातहीन. उंबरठ्यासी कैसे शिरू आम्ही जातहीन. रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू, त्यात आम्ही दीन. रूप तुझे कैसे पाहू, त्यात आम्ही दीन. पायरीसी हो दंग, पायरीसी हो दंग, गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू. वाळवंटी वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू. चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ. विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ. होऊनी निसंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती, आषाढी कार्तिकी भक्तजन येती. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, संत गोळा होती. चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त होती दंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
वा, जोरदार टाळ्यांचा गडगडाट.
उठा सकळ जन, उठिले नारायण. उठा सकळ जन, उठिले नारायण. आनंदले मुनी जन तिन्ही लोक. उठा सकळ जन, उठिले नारायण.
करा जय जयकार वाद्यांचा गजर, पांडुरंग हरी पांडुरंग हरी. करा जय जयकार वाद्यांचा गजर, मृदुंग वीणे अपार टाळ गो. उठा सकळ जन उठिले नारायण. जोडून कर मुख पहा सादर, जोडून कर मुख पहा सादर. जोडून कर मुख पहा सादर, पायावर क्षीर ठेवूनिया. उठा सकळ जन उठिले नारायण. तुका म्हणे काय पढियते माग, तुका म्हणे काय पढियते माग. तुका म्हणे काय पढियते माग, आपुला ते सांगा दुःख सकळ. उठा सकळ जन उठिले नारायण.